प्राप्त माहितीनुसार दिनांक 28 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर 2023 दरम्यान अर्जुनी मोरगाव तालुक्यातील डोंगरगाव ते घुसेबाटोला येथील 19 विद्युत खांबावरील विद्युत तार 3420 मीटर लांब किंमत 60,000 रुपये तसेच डोंगरगाव ते अर्जुनी ते नवेगाव बांधपर्यंतचे 16 खांबावरील विद्युत तार 33 केव्ही 2880 मीटर लांबीचे किंमत 50,000 रुपये असा एकूण 1,10,000 रुपयाचा माल कोणीतरी अज्ञात चोरांनी चोरून नेले अशा तक्रारीवरून पोलीस स्टेशन अर्जुनी मोरगाव येथे अपराध क्रमांक 313/2023 कलम 379 भादवी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास सुरू असतानाच दिनांक 21 मे ते 24 मे 2024 दरम्यान मौजा सोमलपूर ते गुडरी येथील 23 खांबावरील विद्युत तार 11 केव्ही 2700 मीटर लांबी किंमत 60,000 रुपयाचा मुद्देमाल चोरी झाल्याच्या तक्रारीवरून अपराध क्रमांक 169/2024 कलम 379 भादवी अन्वये गुन्हा दाखल करून पोलिसांनी तपास सुरू केला. सदर तपासाच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक कमलेश सोनटक्के याच्या निर्देशानुसार पोलिसांनी शोध मोहीम सुरू करून त्यांच्या सूत्रांच्या व तंत्रज्ञानाचा वापर करून पुरावे जमा केले. सदर पुराव्याच्या आधारे आरोपी क्रमांक 1 सचिन कठनकर राहणार साकोली, 2 तुषार लांजेवार राहणार निलज, 3 परवेज अगवान राहणार आमगाव बुद्रुक, 4 दीपरत्न उके राहणार पळसगाव सोनका, निखिल मडावी राहणार सानगडी, आनंदराव निर्वाण राहणार सौंदड यांना ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केले असल्याचे कबूल केले. सदर आरोपींनी चोरलेला सर्व मुद्देमाल हा भंडारा येथील कबाडी दुकानदाराकडे विक्री केला होता. सदर मुद्देमाल हा वितळलेल्या ॲल्युमिनियमच्या प्लेट्स व चुरा असलेल्या 285 किलो किंमत 1,70,000 रुपयाचा मुद्देमाल व गुन्ह्यात वापरलेले 3 वाहन महिंद्रा कंपनीची झायलो गाडी क्रमांक MH 48 A 2743 किंमत 2,75,000 रुपये, टाटा कंपनीची इंट्रा गाडी क्रमांक MH 34 AV 1320 किंमत 4,60,000 रुपये आणि महिंद्रा कंपनीचा पिकअप गाडी क्रमांक MH 35 AJ 2303 किंमत 5,90,000 रुपये असा एकूण 14,95,000 रुपयाचा मुद्देमाल आरोपींकडून हस्तगत करण्यात आला. 5 आरोपी पोलीस कोठडीत असून सहावा आरोपी नामे आनंदराव निर्वाण राहणार सौंदड याला पोलिसांनी ताब्यात घेत त्याला सूचनापत्र देऊन सोडले आहे. सदर गुन्ह्याचा तपास जिल्हा पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे, अप्पर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा, देवरीचे उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अर्जुनी मोरगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक कमलेश सोनटक्के, पोलीस उपनिरीक्षक किरण मेश्राम, पोलीस हवालदार रोशन गोंडाने, रमेश सेलोकर, बापू एरणे, महेंद्र पुण्य पडेट्टीवार, पोलीस पोलीस निरीक्षक गिरीश लांजेवार, लोकेश कोसरे, तिलक पर्वते, श्रीहरी कोरे व आदींनी केला असून कारवाई केली आहे. News reporter Suresh Jipkate, Zee India 24 Taas, Arjuni Mor.
Police Thane Arjuni Morgaon येथे मागील पाचव्या महिन्यामध्ये, मे महिन्यामध्ये एक विद्युत तार चोरीचा गुन्हा नोंद होता आणि त्यापूर्वीसुद्धा मागील 2023मध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये सुद्धा एक विद्युत तार चोरीचा गुन्हा आमच्या पोलीस स्टेशनला नोंद होता. त्यामध्ये आम्ही एकूण 6 आरोपींना ताब्यात घेतलं होतं आणि त्या आरोपींकडून गुन्ह्यात चोरी झालेला मुद्देमाल जो होता विद्युत तार, तो वितळवलेला असल्यामुळे त्या वितळवलेल्या स्वरूपात आम्ही त्यांच्याकडून ताब्यात घेतला आहे, हस्तगत केलेला आहे व त्या गुन्ह्यामध्ये त्या आरोपींनी जो वाहनं वापरलेली होती ते अशी 3 वाहनं सुद्धा आम्ही हस्तगत केलेली आहे. असा एकूण 6 आरोपीकडून आम्ही 14,95,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. पोलीस सध्या आरोपी पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहेत. आज MCR करिता आम्ही हजर करणार आहोत.